मित्रांनो, कपाशी या पिकाचा जर आपण विचार केला तर साधारणतः 160 ते 170 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येणारं हे एक नामांकित पीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, एक मुख्य पीक म्हणून देखील आपण कपाशीकडे बघू शकतो. कपाशीचा जर विचार केला तर साधारणतः मे जून महिन्यामध्ये पूर्णपणे लागवड ही कपाशीची होत असते. अशामध्ये मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पाण्याची व्यवस्था चांगली आहे, इनलाईन असेल किंवा ड्रिप सिस्टमद्वारे जे लागवड करत असतात त्यांना जर पाणी जर व्यवस्थित असेल तर ते सगळे शेतकरी मे महिन्यामध्ये कपाशीची लागवड ही नेहमीप्रमाणे करत असतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कपाशीची टॉप उत्पन्न देणाऱ्या जबरदस्त बियाणे म्हणजे जबरदस्त व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांची लागवडीची योग्य पद्धत काय असावी, लागवड करत असताना कोणत्या महिन्यामध्ये आपण लागवड करू शकतो, त्यांच्या बोंडांचा आकार कसा येणार आहे, त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लागवडीनंतर किती दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी म्हणजे कापूस वेचणीसाठी येणार आहे याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, या ज्या कपाशीच्या ज्या व्हरायटी आहेत या व्हरायटी मागच्या वर्षाच्या अनुषंगाने म्हणजे मागच्या वर्षी लागवड केल्यानंतर त्यांच्या उत्पादनामध्ये काय बदल होता, त्याचबरोबर उत्पादन कशा प्रकारे होतं या विषयाचा व्यवस्थितपणे सखोल अभ्यास करून मी या व्हरायटींची निवड केली आहे. तसेच मित्रांनो, तुमच्या लोकल भागामध्ये ज्या व्हरायटी येत असतात त्या व्हरायटींचं चांगलं उत्पादन जर येत असेल त्यांचे देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या व्हरायटीचं नाव देखील सांगू शकतात. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा फक्त आणि फक्त तुमच्या इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आहे, चांगल्या प्रकारच्या माहितीसाठी आहे. एक संदर्भ व्हिडिओ म्हणून तुम्ही याच्याकडे बघू शकता. तर मित्रांनो, कपाशीच्या टॉप उत्पादन देणाऱ्या व्हरायटींचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये नंबर 1ची जी व्हरायटी मी ठेवलेली आहे ती म्हणजे मित्रांनो US 7067. मित्रांनो, US 7067 ही देखील कापसाची नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उत्पादनाला देखील जबरदस्त व्हरायटी ही मानली जात असते. मित्रांनो, US 7067 या व्हरायटीचा डिटेलमध्ये आपण जर अभ्यास केला तर त्यामध्ये मे ते जून महिन्यामध्ये तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, लागवड करत असताना 3 ते 4 फूट अंतरामध्ये साधारणतः दोन झाडातील अंतर 1.5 ते 2 फूट ठेवून तुम्ही याची लागवड करू शकता. मित्रांनो, या व्हरायटीची लागवड झाल्यानंतर साधारणतः 155 ते 160 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीची देखील लागवड करून तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे राशी 659. मित्रांनो, राशी 659 ही देखील नामांकित व्हरायटी आहे, चांगली व्हरायटी आहे. त्याचबरोबर बोंडांची संख्या देखील चांगल्या प्रकारे येत असते. या व्हरायटीच्या लागवडीचा योग्य मोसम जर आपण बघितला तर मे महिन्यामध्ये, त्याचबरोबर जून महिन्यामध्ये देखील राशी 659 या व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. या व्हरायटीची लागवड झाल्यानंतर साधारणतः 145 ते 160 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीची लागवड करत असताना 4 बाय 1.5 फूट म्हणजे 4 फुटाचा अंतरावर दोन झाडातील अंतर हे 1.5 फूट या पद्धतीने तुम्हाला या व्हरायटीची लागवड करायची आहे. या व्हरायटीचं देखील इतर वर्षाच्या तुलनेत मागच्या वर्षी चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला बघायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे तुलसी सीडची कबड्डी.
मित्रांनो, कबड्डी ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. मित्रांनो, तुलसी सीडची कबड्डी या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर या व्हरायटीची जी बोंडं असतात, म्हणजे जी कापसाची बोंडं येतात, ती बोंडं आकाराने मोठी असल्यामुळे वेचणीसाठी देखील सोपी जात असतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही तुलसी सीडची जी कबड्डी आहे याची देखील तुम्ही लागवड करू शकतात. याची लागवड करत असताना 4 बाय 2 फुटावर तुम्ही करू शकता. 4 फूट सरीतील अंतर आणि त्याचबरोबर दोन झाडातील अंतर 2 फूट तुम्ही ठेवून याची लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुलसी सीडची जी कबड्डी आहे याचा व्हरायटीचा लागवडीचा जर आपण विचार केला तर मे आणि जून या 2 महिन्यामध्ये तुम्ही केव्हाही या व्हरायटीची लागवड करू शकता. त्याबरोबर मित्रांनो, चौथ्या नंबरची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो अजित 155. मित्रांनो, हिचा देखील बोंडांचा आकार चांगल्या प्रकारे आहे. त्याचबरोबर इतर वर्षाच्या तुलनेत मागच्या वर्षी देखील चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला बघायला मिळाले आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही अजित 155 या व्हरायटीची देखील निवड करून लागवड करू शकतात. मित्रांनो, अजित 155 व्हरायटीचं विशेष म्हणजे तिचा बोंडांचा आकार चांगला असणार आहे, बोंडांची संख्या चांगली असणार आहे. त्याचबरोबर रोगांप्रती सहनशील अशी ही व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही अजित 155चा देखील लागवडीसाठी विचार 100% करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 5ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मैको सीडची धनदेव 7373. मित्रांनो, मैको सीडची धनदेव 7373 ही व्हरायटी देखील चांगली आहे. हिचं उत्पादन क्षमता चांगली आहे. हिची लागवड तुम्ही मे ते जून महिन्यामध्ये करू शकतात. तर मित्रांनो, हिची लागवड तुम्ही मे जून महिन्यामध्ये करू शकतात. ही देखील एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुलसी सीडची जी पंगा व्हरायटी आहे हिचा देखील तुम्ही लागवडीसाठी वापर करू शकता. हिचा लागवडीसाठी विचार करत असताना 4 बाय 2 फुटावर तुम्हाला हिची लागवड करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हिचा बोंडांचा जर आपण विचार केला तर चांगल्या प्रकारे मोठी बोंड ही तुलसी सीडची पंगा व्हरायटी आहे या व्हरायटीची येत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुलसी सीडची पंगा व्हरायटीची लागवड करत असताना तुम्ही मे आणि जून महिन्यामध्ये तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, शेवटची जी व्हरायटी आहे ती सातव्या क्रमांकाची, ती म्हणजे मित्रांनो सुपर कॉट. सुपर कॉट या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर बोंड ही मध्यम आकाराची असतात, परंतु बोंडांची संख्या ही झाडावर मोठ्या प्रमाणावर आपल्याला बघायला मिळत असते. त्यामुळे मित्रांनो, उत्पादनाला चांगले आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लागवडीपासून 160 ते 170 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो, हिची लागवड करत असताना 4 बाय 1.5 फुटावर देखील तुम्ही हिची लागवड करू शकतात. इतर वर्षाच्या तुलनेत मागच्या वर्षाचा या व्हरायटीचा रिपोर्ट चांगल्या प्रकारे आलेला आहे. मित्रांनो, ही जी 7 व्हरायटीची जी नावं सांगितली आहेत यापैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून तुम्ही आपल्या शेतामध्ये तिची लागवड करू शकतात. मित्रांनो, या व्हरायटींव्यतिरिक्त इतर व्हरायटी जर तुमच्या शेतामध्ये जर चांगल्या येत असतील त्यांची देखील तुम्ही लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या ज्या मी व्हरायटी सांगितल्या आहेत या व्हरायटींचा तुम्ही सखोल अभ्यास करा, डिटेलमध्ये अभ्यास करून तुमच्या भागामध्ये कोणी लावली होती का, कोणी लागवड केली असेल तर कशा प्रकारे उत्पादन आलं होतं या सगळ्यांचा विचार करून तुम्ही या कपाशीची लागवड करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.